अकोल्यात विहिरीत पडलेल्या 2 अस्वलांना सुखरूपपणे बाहेर काढण्यात यश आलंय. अकोल्यात विहिरीत पडलेल्या अस्वलांना सुखरूप बाहेर काढण्यात यश आलंय. अकोल्यात अकोट वन्यजीव विभागाच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या राहण्यापूर शिवारातील कोरड्या विहिरीत 2 अस्वल पडले होते. गेल्या 24 तासांपेक्षा जास्त वेळ हे अस्वल विहिरीतच होते. रमेश हिरा तायडे यांच्या शेतातील कोरड्या विहिरीत हे 2 अस्वल असल्याचं त्यांना दिसलं. याची माहिती अकोट वन्यजीव विभागाच्या अधिकाऱ्यांना देण्यात आली. यानंतर पथकाने विहिरीत पिंजरा टाकून रेस्क्यू ऑपरेशन केलं. चंद्रपुरात 2 महिन्यांच्या विश्रांतीनंतर शाळेची घंटा वाजली आहे. यामुळे 2 महिने मस्ती करणाऱ्या विद्यार्थ्यांची शाळेत जाण्याची लगबग सुरू झाली आहे. शाळा सुरू झाल्याने पालकांसह विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. शिक्षकांनी शाळेचा पहिला दिवस असल्याने विद्यार्थ्यांना गुलाब देऊन त्यांचं स्वागत केलंय. अमरावती पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी आधुनिक तंत्रज्ञानावर भर देत शहर पोलिसांच्या ताफ्यात ड्रोन दाखल केले आहेत. पोलीस घटनास्थळी लगेच पोहोचू शकत नसले तरी ड्रोन कॅमेरा त्या दरम्यान एरियल शॉट्स घेणार आहे. त्यामुळे लगेच उपाययोजना करता येतील. तसेच गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्याकरता सुद्धा या ड्रोनचा उपयोग पोलीस विभागाला होणार आहे. या ड्रोनला ऑपरेट करण्याकरिता 2 महिला कर्मचाऱ्यांसह इतरांचं प्रशिक्षण सध्या अमरावती पोलीस दलात सुरू आहे. अमरावतीच्या अंजनगाव सुर्जी तालुक्यातील शिंगमोडी नाल्याला पूर आल्याने मानवी साखळी तयार करून शेतमजुरांची सुटका करण्यात आली आहे. चौसाळा तुरखेड पाणंद रस्त्यावरील पूल लहान असल्याने पाऊस आला की नाल्यावरून पाणी वाहत असतं. पाऊस आल्याने नाल्यावरून पाणी वाहू लागल्याने शेतात काम करणारे मजूर मात्र रस्त्यावरच अडकून पडले होते. अखेर यातून सुटका करण्यासाठी शेतमजुरांची मानवी साखळी तयार करून नाल्यातील पुराच्या पाण्यातून वाट शोधली. पावसाळ्यात दरवर्षी हीच परिस्थिती उद्भवत असल्याने या रस्त्यावर मोठा पूल करण्याची मागणी आता शेतकऱ्यांनी केली आहे. सातारा जिल्ह्यातल्या पश्चिम घाट परिसरामध्ये सध्या मुसळधार पावसाने सह्याद्रीच्या डोंगर कपारीमधून दुधाळ धबधबे ओसंडून वाहू लागलेत. कोयनानगर येथील ओझर्डे धबधबा देखील प्रवाहित झालाय. 800 फूट उंचीवरून कोसळणाऱ्या दुधाळ धबधबा पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी वाढतीये. कोयनानगर परिसराचं पावसाळी सौंदर्य पाहण्यासाठी पर्यटकांनी गर्दी केली आहे.
छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजीपाल्यांची आवक कमी झाल्यामुळे सर्वात मोठ्या जाधववाडी मंडीमध्ये भाजीपाला महागलाय. सर्वच वस्तू या शंभरी पार गेल्या आहेत. सर्वसामान्यांना भाजीपाला खरेदी करणं आवाक्याच्या बाहेर गेलंय. शेवगा 200 रुपये किलो विकला जातोय. पावसात भाजीपाला महागला असून सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री बसणार आहे. नागपूरच्या कळमना परिसरात सोफा सेट बनवण्याच्या दुकानाला आग लागली आहे. कळमना परिसरातील शिवशक्ती जवळ असलेल्या दुकानाला ही आग लागली आहे. आगीचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. अग्निशमन दलाच्या 3 गाड्या घटनास्थळी दाखल होऊन नियंत्रण मिळवण्यास यश आलंय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात असलेल्या कन्नड तालुक्यातील भांबरवाडी येथील आनंद महाराज यांच्या आश्रमात सायंकाळी आईला सोडण्यासाठी गेलेल्या 15 वर्षीय तरुणावर बिबट्याने हल्ला केला. बिबट्याच्या हल्ल्यात 15 वर्षीय तरुण ठार झालाय. बिबट्याच्या हल्ल्यात तरुणाचा जीव गेल्यामुळे भांबरवाडी गावावर शोककळा पसरली आहे. परिसरातील शेतवस्तीवर राहणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये आता दहशतीचं वातावरण निर्माण झालं असून पुन्हा हा त्या बिबट्या कोणावर हल्ला करू नये यासाठी तात्काळ त्या बिबट्यास पकडून अभयारण्यात सोडण्याची मागणी ग्रामस्थांनी करतायत. नागपूर जिल्ह्यात पोषण आहाराच्या धान्यात मेलेली चिमणी आढळल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. पारशिवनी तालुक्यातील घाटरोहणा ग्रामपंचायतीमधील ही घटना घडली आहे. नील शिंदेकर या मुलाला देण्यात आलेल्या पोषण आहारात मेलेली चिमणी आढळली आहे. पूरक पोषण आहार योजनेअंतर्गत अंगणवाडीत बालकांना निकृष्ट दर्जाचा पोषण आहार देत असल्याचा आरोप करण्यात येतोय. या संदर्भात सरपंच आणि गावकऱ्यांनी जिल्हा परिषदेच्या सीईओंना निवेदन दिले. दरम्यान तक्रारींनंतर या प्रकरणी चौकशीचे आदेश दिल्याची माहिती महिला आणि बालकल्याण समितीने दिली आहे. या संदर्भात सरपंच आणि गावकऱ्यांनी जिल्हा परिषदेच्या सीईओंना निवेदन सुद्धा दिलंय आणि संबंधितांवर कारवाईची मागणी केली आहे. अहमदनगरमध्ये अल्पवयीन मुलाची अर्धनग्न धिंड काढली आहे. किरकोळ कारणावरून तरुणांकडून त्याला मारहाण करण्यात आली. 14 जणांवर या संदर्भात गुन्हा दाखल झाला असून 3 जण पोलिसांच्या ताब्यात आहेत.